काल झालेल्या लोकसभा मतदारसंघाच्या मोजणीच्या दरम्यान सातारा जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीला खरं म्हटलं तर माझा काही मताने पराभव झाला. आपल्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींचा मी मनापासून पहिला आभार व्यक्त करतो आणि ज्यांनी मला मतदान दिलं त्यांचं पण मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं म्हटलं तर ही निवडणूक मागच्या वेळेला जी निवडणूक झाली तर मागच्या निवडणुकीमध्ये श्रीनाथ पाटलांच्या निवडणुकीला पक्षाचे बरेच आमदार नेते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर एक संगतीने होते. आणि त्याच वेळेला विधानसभेच्या पण निवडणुका होत्या. या वेळेला कराड दक्षिण, कराड उत्तर आणि कोरेगाव सोडलं तर बाकीच्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे पहिल्या फळीतले नेते आणि आमदार हे नव्हते. तरीसुद्धा ही निवडणूक फार महाराष्ट्रामध्येच एक वेगळ्या प्रकारची बदलाचं वारं करणारी निवडणूक होती. फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या बद्दल ती तीव्र नाराजगी होती. त्याचं प्रतिबिंब मी ज्या ज्या वेळेला फिरायचो त्यावेळेला पाहायला मिळायचं. जिथं जावं तिथं तुतारी अशा प्रकारचा विषय चर्चेला होता. असं असताना मला सांगावंसं वाटतं की प्रामुख्याने या सर्व घडामोडीमध्ये <clears throat> बऱ्याच तालुक्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या फळीचे कार्यकर्ते आणि जनतेने ही निवडणूक हातात घेतल्यामुळे आपण काही मताने पराभवाला या ठिकाणी सामोरा गेलो तरी या सर्व गोष्टीमध्ये विशेषतः वाई मतदारसंघ, या वाई मतदारसंघामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आणि जनतेने घेतलेल्या निवडणुकीमध्ये त्याचा 100% परिणाम झालेला पाहायला मिळाला आणि तिथे आम्हाला मताधिक्य मिळालं. कोरेगावमध्ये मताधिक्य आमच्यावर जे पडलं गेलं त्यामध्ये अजून आकडेवारी माहीत नाही, परंतु साधारणतः अशी चर्चा आहे की जिथं उदयनराजेंचा सातारा तालुक्यामध्ये आणि शिवेंद्रराजेंचं आणि आमदारांचं एकत्रित प्राबल्य आहे त्या मतदारसंघामध्ये त्या काही गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बदल झालेला पाहायला मिळाला. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात म्हणजे काही प्रमाणामध्ये बदल पाहायला मिळाला. त्याचबरोबर जिथे त्यांच्या जमिनीवर शिक्के आहेत अशा काही गावामध्ये त्या परिस्थितीमध्ये कोरेगाव मतदारसंघामध्ये हे सगळं पाहायला मिळालं. विशेषतः पाटणमध्ये मी मनापासून कार्यकर्त्यांचा, तिथल्या नेत्यांचा आभार मानेल. सत्यजित पाटणकर असतील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मनापासून आभार व्यक्त करेल की पाटणमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम केलं आणि त्यामुळे अपेक्षित नसल्या पाटणमध्ये आम्हाला त्या मध्ये आम्हाला आघाडी मिळाली. साताऱ्यामध्ये जे आम्ही अपेक्षित केलं होतं त्यामध्ये ती तशा पद्धती मागच्या वेळेला 45,000च्या वरती असलेलं मताधिक्य यावेळेला घटलं आणि ते 36,233वर आलं. यामध्ये जावलीमधून मला मिळालेलं 7 ते 8 हजाराच्या वरचं मताधिक्य हे जावलीकरांनी दिलेल्या मताधिक्यामुळे इथलं मताधिक्य घटून त्या ठिकाणी बळाचा वापर केला गेला, आर्थिक वापर केला गेला आणि त्याचबरोबर काही प्रमाणात बोगस झाला अशा प्रकारची चर्चा पण आहे. आणि या तरीसुद्धा तिथल्या मतदारांनी सुप्तपणाने निवडणुकीच्या माध्यमात मतदान केल्यामुळे 36,000पर्यंत आम्ही मताधिक्य त्यांचं थांबवण्यास यशस्वी झालो. आणि हे सर्व करत असताना कराड दक्षिण आणि कराड उत्तरमध्ये मागच्या वेळेला मिळालेलं मताधिक्य लक्षात घेता यावेळेला हे मताधिक्य काही प्रमाणामध्ये कमी जरी झालं तरी तेवढं मिळेल अशा प्रकारची एक अपेक्षा होती. परंतु दुर्दैवाने त्यामध्ये आम्ही अनपेक्षितपणे हे जे मताधिक्य आम्हाला मिळालं ते एवढं अल्प मिळालं, त्यामुळे ह्या पराभवाच्या संदर्भामध्ये ते एक मुख्य कारण झालं. कारण जिथून आम्हाला मताधिक्य जर निदान पूर्वीपेक्षा जरा कमी जाऊन जरी मिळालं असतं तरी ही सीट आपली चांगल्याच याच्यातून सीट निवडून आली असती. परंतु जिथून आम्हाला 100% खात्री होती तिथेच मताधिक्य कमी झाल्यामुळे विशेषतः विरोधकांनी त्या असलेल्या दोन मतदारावर फार मोठ्या प्रकारे लक्ष केंद्रित केलं होतं. त्याचा फटका हा आम्हाला निश्चितपणाने मिळाला आणि त्यामुळे ह्या जागेबरोबरच संजय गाडे म्हणून अपक्ष उमेदवार होता, त्याचं चिन्ह जे होतं त्याच्यामध्ये साम्यता आल्या अशा प्रकारची थोडीशी संभ्रमावस्था झाल्यामुळे ती मिळालेली मतं त्यांना ती 37,000च्या दरम्यान मिळालेली मतं यातली काही प्रमाणात सोडली तर बहुतेक मतं ही तुतारीची मिळाली अशा प्रकारची चर्चा या ठिकाणी. हे इथंच नव्हे तर बीडला पण तसंच झालं आणि माढ्याला पण तसंच झालं. अशा प्रकारची ती 40,000 50,000चं मतं ही विभागली गेली आणि त्याचा मताधिक्य मिळवण्यासाठी परिणाम झाला. त्यामध्ये सातारासुद्धा निश्चितपणाने आहे. अरे म्हणून हे सगळं जर बघता लोकांनी निवडणुकीला आदरणीय पवार साहेबांच्या सातारा जिल्ह्याला हे आजही त्यांना पाठबळ दिलं याचा मला उल्लेख करावा लागेल. विशेषतः <clears throat> सर्वसामान्य लोकांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर ही निवडणूक आम्ही लढलो आणि ती निवडणूक लढत असताना ती निवडणूक आम्ही काही प्रमाणामध्ये सगळी यंत्रणा, सगळी शक्ती, सर्व हे मोठ्या प्रमाणात वापरलं गेलं तरीसुद्धा त्यामध्ये लोकांनी प्रामाणिकपणाने या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि हे सहकार्याच्या बाबतीमध्ये मी साधारणतः 5,38,000 मतं ही आम्हाला देण्याच्या बाबतीमधला जनतेने केला विश्वास, एका सामान्य कार्यकर्त्याला लढाईच्या दरम्यान दिलेली साथ ही आपण मी विसरू शकत नाही, त्यांचा मी आभार मानतो. <clears throat> मी एवढंच सांगू इच्छितो की आता जबाबदारी वाढलेली आहे. निवडणुकीची हार जीत होत असते, हार जीतबद्दल मी काही बोलणार नाही, परंतु पक्षाचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या आणि महाविकास आघाडीच्या प्रमाणे मला काम करावं लागलं आणि त्यासाठी मी निवडणुकीला उभं राहिलो. निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा मी कुठल्याही प्रकारचा परिणाम कधीही मी अपेक्षित केला नव्हता, कारण मला माहीत होतं, मी त्यावेळेला सांगत होते कराड आणि पाटण या भागातला उमेदवार दिला तर निवडणूक रंगतदार होईल, परंतु त्यावेळेला पक्षाचा आदेश आणि नेत्यांचा असलेल्या आदेशाप्रमाणे मी निवडणुकीला उभा राहिलो. निवडणुकीला पराभूत झालो तरी मी खचणारा नाही. मी काही लोक समजतील की निवडणूक पराभव झाला तर शशिकांत शिंदे संपला, तर शशिकांत शिंदे संपणार नाही. मी काही मिळवलंच नव्हतं. लोकांचं प्रेम मी 5.5 लाखापर्यंत मिळवू शकलो, हे माझी चढती कमान आहे. मी एकटा लढत होतो आणि माझे सहकारी त्याप्रमाणे महाविकास आघाडीचे माझ्यावर होते आणि जनता माझ्यावर होती आणि सामान्य जनतेने मला इतकं पाठबळ दिलं, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. एक आहे. आता या पुढची जबाबदारी एवढीच वाढलेली आहे. येत्या 2-4 महिन्यामध्ये या असल्या सगळ्या निवडणुकीच्या धामधुमीतून आता विधानसभेची निवडणूक होईल. तर मला कल्पना आहे की मला निवडून आल्यानंतर काही लोकांना वाटलं हे निवडून आले तर फार मोठं संघटना आणि बाकीच्या लोकांना ताकद देण्याचा प्रयत्न करतील, म्हणून एखाद्या वेळा त्याला विरोध करायचा म्हणून या ठिकाणी <clears throat> तो प्रयत्न झाला असेल, पण तरीसुद्धा मी आपल्याला सांगतो की महाविकास आघाडीची मोठ आता मी चांगल्या प्रकारे बांधेल आणि तो बांधत असताना मी खंडाळ्यापासून ते अगदी पाटणपर्यंत पूर्ण वेळ पक्षाची बांधणी करण्यासाठी पूर्ण वेळ देणार आहे. लोकांचे प्रश्न जे मी निवडणुकीच्या दरम्यान काही लोकांनी प्रश्न मांडले होते त्याला प्राधान्य देण्याचा प्रयत्न 100% करेल. आजही मी 2026पर्यंत विधान परिषदेचा आमदार असल्यामुळे, महाराष्ट्राचा आमदार असल्यामुळे मला तो अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून एक लोकांनी ज्या अपेक्षा निवडणुकीच्या काळात व्यक्त केलेल्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी मग वाईच्या पाणी काही गावांना मिळालं नाही त्याचा प्रश्न असेल, खंडाळ्यामधल्या तरुणांना रोजगार मिळत नाही त्याचा प्रश्न असेल, किंवा स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर येतात पण तिथल्या लोकांना काम मिळत नसेल त्यांचा प्रश्न असेल, उरमोडीच्या परिसरामध्ये वर उचलून गेलेल्या गावांना नागरिक सुविधा मिळत नसेल असे प्रश्न असतील, असे पाणी सातारा जिल्ह्यामधलं पाण्याचं योग्य वाटप व्हावं अशा प्रकारची अपेक्षा जी जनतेची आहे त्याचे प्रश्न असतील, अशा अनेक प्रश्नाची निवडणुकीला जी काय माझ्याकडे मागणी केलेली आहे ते निवडणुकीला मागणी केली त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न, पुनर्वसनाचा असेल, पाटण तालुक्यातल्या असलेल्या काही प्रकल्पाच्या संदर्भातला विषय असेल, पाटण तालुक्यातल्या पुनर्वसनाचे प्रश्न असतील, जे जे प्रश्न मला निवडणुकीच्या दरम्यान मांडलेले आहेत ते ते प्रश्न मी पूर्ण करण्याचा 100% या ठिकाणी प्रयत्न करेन. आणि त्या प्रयत्नामध्ये <clears throat> निवडून जरी आलो नाही तरी मिळणारा आपला लोकप्रतिनिधी अशा प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करेल. सातारा जिल्ह्यामध्ये परत एकदा जनता दरबार सुरू करून सातारा जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ देऊन त्या ठिकाणी निर्णय घेईल. हे देत असताना शासनाच्या आणि प्रशासनाच्या सहकार्याची मी अपेक्षा करेल, परंतु प्रशासनाने तर चुकीचं काय करण्याच्या बाबतीमधला अन्याय करण्याची भूमिका घेतली तर तेवढंच त्यांच्यासाठी लढत असताना आक्रमकतेने तेवढाच तो प्रयत्न 100% केला जाईल अशा प्रकारचा मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. आणि म्हणून परत एकदा महाराष्ट्रातला सातारा जिल्हा हा चव्हाण साहेबांचा आणि पवार साहेबांचा जिल्हा म्हणून उभा करण्यासाठी त्यांचा एक सैनिक म्हणून मी काम करेन. विशेषतः ज्या शिवसैनिकांनी, ज्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रामाणिकपणाने या ठिकाणी काम केलेलं आहे, साधे कार्यकर्ते आहेत परंतु त्यांनी प्रामाणिक काही अपवाद सोडला तर नेत्यांचा अपवाद सोडला तर काही लोकांनी खरोखर प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे, त्यांना सुद्धा सगळी ताकद, राजकीय सामाजिक सर्व ताकद देण्याचा मी प्रयत्न करेन आणि तो धर्म पाळण्याचा मी प्रयत्न करेन अशा प्रकारची ग्वाही देतो.
साहेब, कोरेगाव विधानसभा लढणार का?
<clears throat> मी आता तुम्हाला एवढंच सांगतो की माझा उद्देश नुसतं कोरेगाव मतदारसंघाचा विषय असणार आहे. माझा उद्देश आता या सातारा जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघाचा असणार आहे आणि मी कोरेगाव पुरतं मर्यादित न ठेवता, कोरेगाव मतदारसंघाच्या बाबतीत मर्यादित न ठेवता या सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये पक्षाची ताकद वाढवून, महाविकास आघाडीची ताकद वाढवून तिथं कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी परत या सातारा जिल्ह्यामध्ये मजबूत झाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न करणार.
तुम्ही थेट भाष्य का टाळताय?
कुठं थेट भाषा टाळलं मी? आता बोलले लोकसभा लढवलं की लगेच विधानसभेच्या बाबतीत
त्यांनी सांगितलंच की मगाशी विधानसभेचं.
मी.